अलीकडील प्रकरणांनुसार काही महिला किंवा पुरुष सहाय्य मागण्याच्या नावाखाली ठराविक डब्यांमध्ये प्रवास करतात. काही वेळा ते स्वतःला विधवा सांगतात, तर काही जण मुलीच्या लग्नासाठी किंवा आजारपणासाठी मदत मागतात. सुरुवातीला सहानुभूती निर्माण केली जाते आणि नंतर नकार दिल्यास प्रवाशांवर मानसिक दबाव आणला जातो. काही जण जबरदस्तीने कार्ड हातावर ठेवतात किंवा रडारड करून अपराधी वाटण्यास भाग पाडतात. हे सर्व केवळ स्वतंत्र घटना नाहीत. तपासात समोर आले आहे की अनेक जण या प्रकारात रॅकेटच्या स्वरूपात कार्यरत आहेत. ठराविक वेळा, ठराविक गाड्या आणि डबे ही त्यांची निश्चित योजना असते. त्यांच्याकडे असलेली कार्डे, बोलण्याची पद्धत आणि भावनिक नाटक हे सगळं जणू स्क्रिप्टेड असतं. यामुळे प्रवाशांमध्ये अस्वस्थता आणि संशयाचे वातावरण तयार होत आहे. भारतीय रेल्वे कायद्यानुसार रेल्वेमध्ये भिक्षावृत्ती करणे किंवा प्रवाशांना त्रास देणे हे दंडनीय गुन्हा आहे. जी आर पी आणि आर पी एफ यांना अशा व्यक्तींवर तात्काळ कारवाई करण्याचा अधिकार आहे. पण वास्तवात तक्रारी दाखल केल्या गेल्या तरी कारवाईचा वेग कमी आणि तपास अपुरा राहतो. अनेकदा प्रवाशीही वेळ जाईल या भीतीने तक्रार करण्यास टाळाटाळ करतात. हे लक्षात घ्या, ही केवळ भिक्षा मागण्याची बाब नाही. हे प्रवाशांची भावनिक फसवणूक आणि अमानवी छळाचा प्रकार आहे. अनेक जण नकळत दया दाखवून पैसे देतात, परंतु त्यामुळे अशा रॅकेट्सना प्रोत्साहन मिळते. प्रवाशी म्हणून आपल्याला जागरूक राहणे आणि योग्य कृती करणे गरजेचे आहे. जर प्रवासादरम्यान कोणी त्रास देत असेल, जबरदस्तीने पैसे मागत असेल किंवा धमकावत असेल, तर त्वरित रेल्वे हेल्पलाईन एकशे एकोणचाळीसवर कॉल करा किंवा रेल मदत ॲपद्वारे तक्रार नोंदवा. यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना कारवाई करण्यास मदत होते आणि पुढील प्रवाशी सुरक्षित राहतात. या प्रकारांना आळा बसवण्यासाठी सरकार, रेल्वे प्रशासन आणि पोलीस यांना अधिक कडक धोरणे राबवावी लागतील. पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रवाशांची जागृती आणि सहभाग. प्रत्येक प्रवासी जर सजग झाला, तक्रार केली आणि शांत राहण्याऐवजी आवाज उठवला, तर अशा रॅकेट्सना जागा उरणार नाही. मुंबईची लोकल ही आपल्या सर्वांची जीवनरेखा आहे. ती सुरक्षित, स्वच्छ आणि त्रासमुक्त ठेवणे ही केवळ प्रशासनाची नाही, तर प्रत्येक प्रवाशाची जबाबदारी आहे. म्हणून पुढच्या वेळी जर कोणी तुमच्याकडे सहानुभूतीच्या नावाखाली जबरदस्तीने पैसे मागत असेल, तर नाही म्हणा आणि त्वरित तक्रार करा. आपली जागरूकता म्हणजे इतर प्रवाशांच्या सुरक्षिततेची हमी.